डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. बीड. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा लढविलेले बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अखेर भाजपात प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी भाजपात प्रवेश केला. यामुळे आता बीड शहरात भाजपचा प्रभाव वाढणार आहे. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीमधील गटबाजीला वैतागून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी आता भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूया आपण त्यांच्याच शब्दात.
राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या भाजपाच्या नेत्या, आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही तयारीत आधीपासून होतो, पण आता भाजपाच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार आहोत.
तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार आहेत का, निवडणूक लढवणार आहेत का? आता भाजपने काही शब्द दिलाय का?
तिथे अनुसूचित जातीचं नगराध्यक्ष पदाला महिलेसाठी रिझर्वेशन आहे, त्यामुळं त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही लढवणार आहोत.
पण काय जबाबदारी काय पार पाडणार, कारण जबाबदारीमुळे तुम्ही नाराज झालेले आहेत.
कार्यकर्त्यांसाठी सूचना आहे, त्यांनी बोलण्याचा आस्वाद घ्यायचा.
अरे घेणाऱ्या जेवण करून थांब जरा. 2 मिनिटं.
साहेब, आमचे कार्यकर्ते.
भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि केडर यांना सोबत घेऊन त्यांचं आणि आमचं युनिट हे मिळून आता एक पक्ष म्हणून आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवतो.
नाही, सर, एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय खूप झालं ते आम्हाला सांगा ना.
नाही, जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे. आता इथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच तिकडून मी आलो त्याचं काही कारण होते, इकडे आलो तसा मोकळा श्वास घेतल्याची भावना आहे.
Okay, thank you, thank you.